नमस्कार, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण झटपट होणारी गुढीपाडवा स्पेशल व्हेज थाळी बनवतोय. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर shrikhand बनवण्यासाठी कापडामध्ये एक लिटर एवढं दही मी घालून घेते. इथं जाळीवर आपल्याला स्वच्छ असं पांढरं शुभ्र कापड अंथरायचं आहे. रंगीत किंवा कलरचं कापड वापरायचं नाही, नाहीतर चक्क्याला देखील त्याचा रंग लागू शकतो. हे मी आदल्या रात्री करते, तुम्ही पाहिजे तर सकाळी देखील हे करू शकता. तीन ते चार तासांसाठी हे असंच बांधून ठेवायचं. फक्त तीन चार तासांसाठी ठेवणार असाल तर यावर थोडंसं अशा प्रकारे प्लेट ठेवून ओझं ठेवायचं, जेणेकरून पाणी त्यातील पटकन निथळेल. मी हे रात्रीच ठेवलं आहे तरी देखील यावर ओझं ठेवलं आहे, म्हणजे एकदम घट्टसर असा चक्का आपल्याला मिळेल. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी इथं मोठ्या आकाराची दोन बटाटे त्याच्या एकदम मोठ्याल्या अशा फोडी करून घेतल्यात. बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कुकरच्या तळाशी थोडंसं पाणी घालून यामध्ये आपल्याला फक्त या बटाट्यासाठी एक शिट्टी करून घ्यायची आहे. आपले बटाटे शिजत आहेत तोपर्यंत एका वाटीमध्ये केसराचे काही धागे घेतलेत, त्यामध्ये थोडंसं गरम दूध घातले म्हणजे छान असा रंग आणि स्वाद त्याचा त्या दुधामध्ये उतरेल. केशर दुधात भिजेपर्यंत आपण चक्का आहे तो छान असा फेटून घेऊयात. तर पहा, आदल्या रात्री बनवून घेतल्यामुळे एकदम छान असा घट्टसर असा चक्का बनलेला आहे आणि जेवढा घट्टसर चक्का बनेल तेवढा त्यामध्ये आंबटपणा अजिबात राहणार नाही, कारण त्यातील आंबटपणाचं जे पाणी असतं ते पूर्णतः निथळलं जाईल. तर चक्का मी विस्करच्या साहाय्याने फेटून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. ज्या वाटीने दीड वाटी चक्का झाला होता त्याच वाटीने मी एक वाटी एवढी पिठी साखर घातली आहे. तुमचा चक्का जर आंबट असेल तर पिठी साखरेचं प्रमाण देखील वाढवलं तरी देखील चालणार आहे. पिठी साखर चक्क्यामध्ये छान अशी मिसळून झाली आणि पहा एकदम क्रीमी असं टेक्स्चर आपल्या या श्रीखंडाला आलं आहे. साखर मिसळून झाल्यानंतर यामध्ये केशर मिश्रित दूध घालूयात. केशर घातल्यामुळे आपलं shrikhand एकदम सुमधुर अशा चवीचं बनतं आणि रंग देखील एकदम छान असा येतो. यामध्येच आता मी थोडीशी वेलची पूड देखील टाकणार आहे. सोबतच काही पिस्त्याचे आणि बदामाचे काप देखील टाकून घेतले. हे आपलं एकदम सुमधुर असं केशर वेलचीयुक्त shrikhand तयार आहे. तुम्ही पाहिजे तर हे असंच देखील ठेवू शकता, पण आज मी इथं स्पेशल असं fruitkhand बनवणार आहे. तर त्यासाठी मी काही फळं कट करून घेतलेत. यामध्ये मी सफरचंदाचे अगदी छोटे छोटे तुकडे सालासकट कट करून वापरते. सोबत थोडीशी द्राक्ष आणि थोडेसे डाळिंब देखील वापरले. यामध्ये तुम्ही आंब्याच्या देखील छोट्या छोट्या फोडी करून वापरू शकता. एकदम सुमधुर असं fruitkhand आपलं तयार आहे. हे आपण फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवूया, म्हणजे थंड fruitkhand एकदम चविष्ट लागतं.
आपलं fruitkhand तयार होईपर्यंत आपला बटाट्याचा कुकर एक शिट्टी होऊन थंड झाला आहे. बटाटे आपल्याला खूप जास्त स्मॅश होईपर्यंत शिजवायचे नाहीत. बटाटे काढून मी एका बाउलमध्ये थंड होण्यासाठी ठेवलेत. तोपर्यंत आपण डाळ भाताचा कुकर लावून घेऊयात. त्यासाठी एका डब्यामध्ये तूर डाळ घेतली आणि दुसऱ्या डब्यामध्ये मी या भांड्याने दोन भांडी एवढे बासमती तांदूळ घेतलेत. हे दोन्हीही आपल्याला पुरेसं पाणी घालून स्वच्छ असं दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. आता तांदळासाठी पाण्याचं प्रमाण पहा. ज्या ग्लासने मी दोन ग्लास तांदूळ घेतला त्याच ग्लासने पावणे दोन ग्लास एवढं पाणी मी इथं घातलं आहे. सोबतच डाळीमध्ये देखील पाणी घालून घेऊयात. तांदळाच्या डब्यामध्ये भातासाठीचं मीठ आणि डाळीमध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं तेल घालायचं, म्हणजे डाळ आपली एकदम मऊसूत अशी शिजते. कुकरच्या भांड्यात एक ग्लासभर पाणी घालून घेतलं. त्यामध्ये तुरीच्या डाळीचा डबा, त्यावर भाताचा डबा आणि झाकण ठेवून आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपला डाळ भाताचा कुकर होतोय तोपर्यंत आपण पुरीसाठी लागणारं पीठ मळूयात. तर त्यासाठी दोन वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच वाटीने पाव वाटी एकदम बारीक असा रवा घालून घेतला आहे. सोबतच थोडीशी साखर म्हणजे अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं. हे या पिठामध्ये छान असं कोरडंच मिसळून घ्यायचं आणि यावर आपल्याला एक चमचाभर असं कडकडीत तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पुरी जास्त खमंग होण्यासाठी एक चमचाभर बेसन पिठाचा देखील वापर करू शकता. बेसन पीठ वापरल्यामुळे पुरीला एकदम खमंग अशी चव येते आणि रंग देखील छान येण्यासाठी मदतच होते. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. इथं आपण बारीक रव्याचा वापर केला आहे, पण समजा तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मोठा रवा तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून याच प्रमाणामध्ये वापरू शकता. चपातीपेक्षा थोडासा घट्टसर असा गोळा मी इथं मळून घेतला आहे. वरून थोडासा तेलाचा हात लावून घेऊन हे आपण झाकून ठेवूयात. तेलाचा हात लावल्यामुळे आपलं पीठ सुकणार नाही आणि छान असं मऊसूद बनेल. आपली कणिक भिजते, आपला डाळ भाताचा कुकर होतोय तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूयात. इथं आपण थोडीशी वेगळी अशी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी एक कप एवढं मी ताजं दही घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट आणि रंगाची अशी दोन्ही लाल मिरची पावडर टाकून घेतली. सोबतच एक चमचा धनेपूड टाकून घेतली. हे सर्व या दह्यामध्ये आपल्याला छान असं मिसळून घ्यायचं आहे. कोणत्याही प्रकारचं वाटण घाटण न बनवता अगदी सोप्या पद्धतीची आपण बटाट्याची भाजी बनवतोय. चवीला तर अप्रतिम होते, शिवाय एकदम झटपट बनते, कारण आपल्याला इथं कांदा टोमॅटो यांचं वाटण अजिबात बनवत बसायचं नाही. बटाटे आपल्याला खूप जास्त स्मॅश होईपर्यंत शिजवायचे नव्हते, त्यामुळे मी डाळ भाताच्या कुकरबरोबर न लावता अगोदर एक शिट्टी करून शिजवून घेतले. आता फोडी थंड झाल्यानंतर याची सालं काढून याला काटेरी चमच्याच्या साहाय्याने असे होल करून घ्यायचे, म्हणजे नंतर ग्रेव्ही मसाला सर्व या बटाट्यांमध्ये छान असा उतरेल.
भाजीसाठी दोन मोठे चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये एक चमचा जिरं, पाव चमचा हिंग, एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आल्याचे अगदी बारीक असे तुकडे करून टाकायचे. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक असा चिरून यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा पटकन परतून व्हावा यासाठी मी यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे. हे मिसळून आपण कांदा परतून घेऊयात. खूप जास्त तांबूस रंगावर आपल्याला हा कांदा परतायचा नाही. छान अशा गुलाबीसर रंगावर आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला आहे. आता आपण दह्याचं जे मिश्रण बनवलं होतं ते या कांद्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एकदम पटकन असं आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. सुरुवातीला दह्याचं मिश्रण टाकल्यानंतर थोडंसं पातळ होईल आणि नंतर जसजसं आपण हे परतत जाऊ तसतसं त्याला दाटसरपणा येत जाईल. फक्त ग्रेव्हीला छान असं तेल सुटेपर्यंत, ग्रेव्ही छानशी दाटसर होईपर्यंत आपल्याला हे एकसारखं हलवत राहायचं आहे. आता आपण तयार करून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी यामध्ये घालून घेऊयात आणि ग्रेव्हीमध्ये मिसळून घेऊयात. इथं तुम्ही या भाजीची कन्सिस्टन्सी तुम्हाला पाहिजे तशी ठेवू शकता. अशी थोडीशी रबरबीत ठेवली तरी देखील चालणार आहे किंवा तुम्हाला थोडीशी जास्त ग्रेव्ही हवी असेल तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर बटाट्याच्या फोडी मी ग्रेव्हीमध्ये मिसळून घेतल्या. यामध्ये आता कसुरी मेथी मी हातावर चोळून थोडीशी टाकून घेतली आहे. सोबतच छोटा पाव चमचा गरम मसाला आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली. तुम्हाला जर भाजीचं टेक्स्चर असंच ठेवायचं असेल तर कसुरी मेथी मसाल्यासोबतच तुम्ही यामध्ये मीठ देखील टाकू शकता. पण मी यामध्ये अर्धी वाटी एवढं गरम पाणी घातलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण बरोबर व्हावं यासाठी पाणी घातल्यानंतर यामध्ये मीठ टाकून घेतलं. पण मीठ टाकतानाचा माझा व्हिडिओ स्किप झाला. मीठ सर्व मसाल्यांचा स्वाद, ग्रेव्हीचा स्वाद बटाट्यामध्ये छान उतरावा यासाठी तीन ते चार मिनिटांसाठी भाजी मी उकळून घेतली. एकदम टेम्पटिंग अशी आपली वेगळ्या प्रकारची बटाट्याची भाजी तयार आहे. आपली भाजी तयार होईपर्यंत आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन कुकर देखील थंड झाला आहे. डाळ आणि भात आपल्याला पाहिजे तसे छान असे शिजलेत. भात एकदम छान शिजला आहे तरी देखील एकदम मोकळा बनला आहे. फक्त गरम असताना तो आपल्याला लगेचच मोकळा करून घ्यायचा आहे. त्यासाठी काटेरी चमच्याच्या साहाय्याने पूर्ण भात मी हलवून घेतला. हा आपल्याला थंड होण्यासाठी एखाद्या बाउलमध्ये काढायचा आहे. पटकन थंड केला तर तो एकदम छान असा मोकळा सळसळीत बनतो. डाळ देखील आपली एकदम छान अशी मऊसूद शिजली आहे. विस्करच्या साहाय्याने ती छान अशी घोटून घेऊयात. डाळीसाठी दोन चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरं, दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे, त्यासोबतच आठ ते दहा कढीपत्त्याची पानं आणि सोबतच पाव चमचा हिंग टाकून आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हिंग टाकल्यानंतर थोडासा लसूण ठेचून मी फोडणीमध्ये परतून घेतला, पण तो व्हिडिओ इथं स्किप झाला.
फोडणी छान परतून झाल्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो मोठ्या फोडी करून आपल्याला परतून घ्यायचा आहे. खूप जास्त गाळ किंवा खूप जास्त स्मॅश टोमॅटो करायचा नाही. टोमॅटो परतून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, पाव छोटा चमचा काळा मसाला आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. कोणत्याही भाजीच्या फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकल्यामुळे त्याचा खूप छान असा स्वाद त्या फोडणीमध्ये उतरतो. हे सर्व आपलं छान असं परतून झालं आहे. आता आपण घोटून घेतलेली डाळ यामध्ये घालून घेऊयात. इथं तुम्हाला कितपत घट्टसर किंवा कितपत पातळसर डाळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी वापरू शकता किंवा दाटसर पाहिजे असेल तर तसं देखील ठेवू शकता. मला डाळ जास्त घट्टसर वाटत होती म्हणून मी अर्धी वाटी पाणी यामध्ये वाढवलं. आता चवीनुसार मीठ देखील टाकून घेतले. आता आपल्याला मंद आचेवर तीन ते चार मिनिटांसाठी ही डाळ छान अशी उकळून घ्यायची. मंद आचेवर चार मिनिटांपर्यंत ही डाळ मी उकळून घेतली आणि पहा एकदम छान अशी एकसंध झाली आहे. यावर शेवटी आपण चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर ती लगेचच वरणामध्ये मिसळून घ्यायची, म्हणजे छान हिरवागार रंग कोथिंबीरीचा राहतो. एकदम मस्त अशी आपली ही डाळ तयार आहे. आता आपण राईस बनवून घेऊयात. त्यासाठी दोन मोठे चमचे तेल मी गरम केले. त्यामध्ये एक मसाला वेलची, एक चक्रफूल, एक तेजपत्ता किंवा तमालपत्र, एक छोटा चमचा जिरं आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बटर किंवा तुपाचा देखील वापर करू शकता. सोबतच यामध्ये मी दहा ते पंधरा काजूच्या पाकळ्या या तेलावर परतून घेणार आहे. याचबरोबर माझ्याकडे गाजर होतं म्हणून मी त्याचे अगदी बारीक असे तुकडे करून यामध्ये परतून घेणार आहे. या ठिकाणी तुमच्याकडे जर हिरवे वाटाणे किंवा फ्रोझन वाटाणे असतील तर ते देखील वापरू शकता किंवा फोडणीमध्ये एखादी हिरवी मिरची उभी कट करून देखील वापरू शकता. आता यामध्ये मोकळा करून घेतलेला भात आपण परतून घ्यायचा आहे. खूप जास्त भात आपल्याला इथं परतायचा नाही, कारण खूप जास्त वेळ परतला तर तो चिवट किंवा वातड होण्याची देखील शक्यता असते. एखाद मिनिटभर भात परतून घेऊन त्यावर चिरलेली कोथिंबीर टाकून मिसळून घेऊयात. एकदम टेम्पटिंग असा राईस आपला इथं तयार आहे. कोशिंबिरीसाठी काकडी खिसून घेतली, त्यामध्ये दोन चमचे दही, थोडीशी जाडसर अशी शेंगादाण्याची भरड, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी साखर आणि माझ्याकडे काही डाळिंबाचे दाणे होते ते देखील मी यामध्ये टाकणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर यामध्ये हिरव्या मिरचीचे अगदी बारीक तुकडे देखील टाकू शकता. हे सर्व मिसळून घेऊयात. मीठ आपण या ठिकाणी आत्ता टाकणार नाही, ज्यावेळी कोशिंबीर आपण ताटामध्ये वाढणार आहोत त्यावेळी मीठ टाकायचं, कारण काकडीच्या कोशिंबीरीला पाणी जास्तीचं सुटतं. ही सर्व तयारी होईपर्यंत आपली कणिक देखील छान अशी भिजली आहे. ही थोडीशी चुरून घेऊयात आणि याचे गोळे बनवून आपण कणिक साईडला ठेवूयात. तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये अगोदर आपण पापड आणि कुरडया तळून घेऊयात.
पापड तळण्यासाठी जास्त कडक तेल लागत नाही, त्यामुळे सुरुवातीला पापड तळून घ्यायचे. लगेचच कुरडया देखील तळून घेऊयात. कुरडईचा आकार पहा, तेलात टाकण्या अगोदर केवढा छोटा होता आणि तळून झाल्यानंतर एकदम मोठा अगदी चौपट असा आकार झाला आहे आणि एकदम पांढऱ्या शुभ्र देखील या कुरडया बनल्या आहेत, कारण पारंपरिक पद्धतीने जोडगव्हाच्या या कुरडया मी बनवल्यात. आता लगेचच आपण पुऱ्या देखील लाटून घेऊयात. मी एक साईडला गोळे बनवून ठेवले होते. इथं पुरी लाटताना पुरीला पीठ न लावता शक्यतो तेल लावूनच लाटायची, कारण जर पीठ लावून लाटली तर तेलामध्ये पीठ उतरतं आणि आपलं तेल खराब देखील होतं. एकाच साईडने आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. पुरीची जाडी इथं पहा, खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही आपल्याला पुरी इथं ठेवायची नाही. तेलामध्ये पुरी सोडल्यानंतर पहा, त्याला झारा मी अजिबात लावला नाही आणि एकदम छान अशी टम्म अशी पुरी आपली फुगली आहे. दोन्ही साईडने फिरवून छानशा सोनेरी रंगावर आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. दुसरी ही पुरी मी तुम्हाला तळून दाखवते. अगोदरप्रमाणेच फक्त एका साईडने पुरी लाटून घेतली आणि तेलात सोडल्यानंतर पहा ती आपसुकच टम्म अशी फुगून वरती येते. पुऱ्या सर्वात शेवटी तळायच्या, म्हणजे त्या गरमागरम पुऱ्या आपल्याला खायला मिळतात आणि चवीला देखील एकदम अप्रतिम लागतात. दुसरी ही पुरी पहा, एकदम टम्म अशी फुगले, छानशा सोनेरी रंगावर मी तळून घेतले. आपली सर्व तयारी झाली आहे. आता आपण ताट वाढून घेऊया. तर सुरुवातीला डाव्या बाजूला काकडीची कोशिंबीर. काकडी वाढण्या अगोदर मी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं. त्यानंतर आपण बनवलेली वेगळ्या चवीची बटाट्याची भाजी, खमंग अशी डाळ, त्यासोबतच एकदम सुमधुर असं थंड करून घेतलेलं फ्रूटखंड, बनवून घेतलेला राईस, तळून घेतलेले पापड आणि कुरडया, सोबतच गरमागरम टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या. वेळेचं आणि कामाचं नियोजन अगदी व्यवस्थितपणे करून अगदी झटपट अशी ही थाळी बनते. इथं मी वेगळं असं fruitkhand बनवले, त्यासोबतच वेगळी अशी बटाट्याची भाजी बनवली आहे. यामधील तुम्हाला कोणता पदार्थ जास्त आवडला हे मला कमेंट्स करून सांगा. आणि हो, व्हिडिओ आणि ही थाळी थोडी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक पुरी मी तुम्हाला फोडून दाखवते, तर पहा एकदम पातळसर अशा पुऱ्या मी बनवलेत. शिवाय अजिबात तेलकट नाहीत, चिवट किंवा वातड देखील बनल्या नाहीत. या थाळीमधील कोणती रेसिपी तुम्हाला जास्त आवडली ते मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ थोडा जर आवडला तर लाईक करायला देखील विसरू नका. सोबतच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. चला तर पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.